नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता साक्षीची कोर्टामध्ये अर्जुनने पूर्णपणे वाट लावलेली असते. तेव्हा मात्र साक्षी आणि महिपत तिथून निघून जात असतात. तर अर्जुन त्यांना अडवतो आणि तो म्हणतो की तुम्ही म्हटले होते ना की ही केस संपल्यावर माझ्याकडे फार टाईम असेल, खरंच माझ्याकडे फार टाईम असेल, कारण आता त्या केसचा निकाल काय लागणार आहे हे आजवरनं तुमचा अंदाज आलाच असेल. त्यामुळे मी ठरवलं आहे की मी आता माझ्या बायकोला घेऊन खूप लांब असं मस्त फिरायला जाणार आहे. हवं तर 31 जुलैचं तिकीट बुक करू का, असं म्हणून आता तो महिपतला अजून राग आणून देत असतो. इकडे मात्र रविराज आणि सायली फार खुश होत असतात, कारण आता अर्जुनने मात्र आज केस पूर्णपणे फिरवलेली असते. दुसरीकडे आता महिपत म्हणतो चल ग इथनं, आणि त्यानंतर तो साक्षीला घेऊन तिथून निघून जातो. तर इकडे मात्र आता मधुभाऊ पुढे येतात आणि अर्जुनचे आभार मानू लागतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की नक्कीच काहीतरी गोंधळ झालेला आहे आणि तो शोधून काढलाच पाहिजे, असं मात्र सायली आणि अर्जुन म्हणत असतात. तर दुसरीकडे प्रिया म्हणत असते, आता अर्जुन इतक्या जवळ पोहोचला आहे ना की तो लवकरात लवकर असे पुरावे सादर करेल की तुमच्या लेकीला जन्मठेप किंवा जेल झालीच पाहिजे. हे ऐकून मात्र महिपतीचा गळा पकडतो आणि म्हणतो, माझ्या मुलीला जर जन्मठेप झाली तर तुला जिवंत सोडणार का मी? दुसरीकडे मात्र आता रविराज आणि अर्जुन तिथेच गेलेला असतो जिथे मात्र पुरावे बदललेले असतात. तेव्हा तिथं चौकशी केल्यावर त्यांच्या लक्षात येतं की इथे साक्षी या नावाने आम्ही कोणालाही पुरावे बदलून दिले नाही. हे ऐकून मात्र आता अर्जुनला मोठा आश्चर्याचा धक्का बसतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.